आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी पुरुषोत्तम कुलकर्णी. ठळक घडामोडी. पंढरपूरच्या मंगल शहा यांना विद्यापीठाचा जीवनगौरव पुरस्कार जाहीर. पोलीस दलाकडं असलेल्या प्रलंबित प्रकरणांची संख्या कमी करण्याची सूचना. आणि रविवारी सोलापुरात आंबा उत्पादक शेतकऱ्यांसाठी कार्यशाळेचं आयोजन. आता घडामोडी विस्तारानं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या वतीनं दिला जाणारा यंदाचा जीवनगौरव पुरस्कार पंढरपूरच्या पालवी या सामाजिक संस्थेच्या संस्थापिका मंगल शहा यांना जाहीर झाला आहे. एकावन्न हजार रुपये, स्मृतिचिन्ह आणि गौरवपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप असून उद्या शुक्रवारी एक ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता विद्यापीठाच्या सभागृहात आयोजित केलेल्या समारंभात हा पुरस्कार त्यांना प्रदान केला जाणार आहे. शुक्रवारी विद्यापीठाचा वर्धापन दिन आहे. त्यानिमित्त विद्यापीठानं काल बोलावलेल्या पत्रकार परिषदेत कुलगुरू डॉ प्रकाश महानवर यांनी ही माहिती दिली. पालवी या संस्थेत एच आय व्ही बाधित अनाथ बालकांचं संगोपन केलं जातं. सोलापूर शहर आणि ग्रामीण पोलीस दलाकडील प्रलंबित असलेल्या प्रकरणांची संख्या कमी करण्यासाठी प्रयत्न व्हावेत, असे निर्देश निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील यांनी दिले. जिल्हा दक्षता आणि नियंत्रण समितीची आढावा बैठक काल जिल्हाधिकारी कार्यालयात झाली. त्यावेळी त्यांनी काही मार्गदर्शक सूचना समितीला केल्या. शहर पोलीस आयुक्तालयाकडे नऊ तर ग्रामीण पोलीस दलाकडे बेचाळीस गुन्हे प्रलंबित आहेत, अशी माहिती त्यांनी दिली. अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध गुन्ह्यातील पीडितांना शासकीय अर्थसहाय्य वेळेत मिळालं पाहिजे, त्यासाठी समाज कल्याण विभागानं निधीसाठी शासनाकडे पाठपुरावा करावा, अशी सूचनाही त्यांनी केली. संवाद कौशल्य म्हणजे यशाची खरी गुरुकिल्ली असल्याचं प्रतिपादन अमेरिकेच्या बोस्टनमधील अमेरिकन फॅमिली इन्शुरन्स कंपनीचे अभियंता अभेद कोठाडिया यांनी केलं. सोलापुरातील संगमेश्वर महाविद्यालयातील संगणकशास्त्र विभागातील I T क्लबच्या वतीनं व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. त्याप्रसंगी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. गुणांपेक्षा दृष्टिकोन अधिक महत्त्वाचा असतो, असं सांगताना त्यांनी संवाद कौशल्याचे महत्त्व अधोरेखित केलं. आजच्या डिजिटल युगात सोशल नेटवर्किंगचा योग्य उपयोग करून करिअर घडवता येतं, असंही त्यांनी सांगितलं.
सोलापुरातील विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांना दृष्टी मूल्यमापन करून महापालिकेकडून विविध सेवा पुरवल्या जातील, असं आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सांगितलं. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणास पाच वर्षे पूर्ण झाल्याबद्दल विशेष गरजा असलेल्या तीनशे सत्तावन्न विद्यार्थ्यांचं दृष्टी मूल्यमापन शिबिर काल घेण्यात आलं. त्याप्रसंगी ते बोलत होते. एच व्ही देसाई रुग्णालयाच्या वतीनं शस्त्रक्रिया, चष्मे या सेवा मोफत पुरवल्या जाणार असून महापालिकेकडून लोविजन किट, दिव्यांग प्रमाणपत्र, ठळक अक्षरातील पाठ्यपुस्तकं या सेवा दिल्या जातील, अशी माहिती आयुक्तांनी यावेळी दिली. सांगोल्यातील शेतकरी कामगार पक्षाचे दिवंगत नेते माजी आमदार गणपतराव देशमुख यांची पुण्यतिथी पाळण्यात आली. सांगोला सूतगिरणीच्या आवारातील देशमुख यांच्या समाधीला जिल्हावासियांच्या वतीनं पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी पुष्पमाला अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. देशमुख यांनी राजकारणातही पारमार्थिक जीवन जगलं, असं प्रतिपादन माऊली महाराज पठारे यांनी यावेळी बोलताना केलं. सोलापुरातील हरिभाई देवकरण कनिष्ठ महाविद्यालयाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षाची सांगता नुकतीच झाली. पुण्यातील शिक्षण प्रसारक मंडळी संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट सदानंद फडके यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. संस्थेला आर्थिक मदत केल्याबद्दल सुनील गांधी यांचा यावेळी सन्मान करण्यात आला. मोहोळ तालुक्यातील लोकनेते साखर कारखान्याच्या वतीनं यंदाच्या हंगामात यंत्राच्या सहाय्यानं ऊस तोडणी केली जाणार आहे. या कारखान्याचे अध्यक्ष विक्रांत पाटील यांनी ही माहिती काल पापरी इथं एका कार्यक्रमात बोलताना दिली. ऊसतोड टोळ्यांकडून होत असलेली फसवणूक लक्षात घेऊन यंदा पंचवीस ऊस तोडणी यंत्राची व्यवस्था करण्यात आली आहे, असंही त्यांनी सांगितलं. सोलापूर ग्रामीण पोलीस दलातील आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस उपाधीक्षक दीपक चव्हाण आणि पोलीस निरीक्षक बाळासाहेब जाधव यांना राष्ट्रपती पदक प्रदान करण्यात आलं. राजभवनात झालेल्या कार्यक्रमात राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते या दोघांचा पदक देऊन सन्मान करण्यात आला. सोलापूर जिल्ह्यातील लंपी या जनावरांच्या संसर्गजन्य आजाराच्या नियंत्रणासाठी आणखी एक लाख लसींची मागणी करण्यात आली आहे. सध्या उपलब्ध असलेल्या लसींचा वापर जनावरांसाठी सुरू आहे, असं पशुसंवर्धन विभागाचे उपायुक्त डॉक्टर विशाल येवले यांनी सांगितलं. आतापर्यंत जिल्ह्यात सहा लाख सहासष्ट हजार जनावरांना लसीकरण झालं आहे, अशी माहिती त्यांनी दिली. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर.
होते ही भोर करता है घोर मंगल ध्वनि गुंजन, वंदे मातरम राष्ट्र अर्चनम वंदन चिंतन, शुभ सद्विचार जग समाचार सर्वदा प्रमाणी, शुभ सद्विचार जग समाचार सर्वदा प्रमाणी. आकाशवाणी, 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 आकाशवाणी.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. आंबा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सोलापुरातील रंगभवनच्या सभागृहात रविवारी तीन ऑगस्टला सकाळी अकरा ते सायंकाळी पाच या वेळेत आंबा कार्यशाळा आयोजित करण्यात आली आहे. आंबा पिकाच्या लागवडीपासून ते काढणी पश्चात व्यवस्थापनापर्यंतच्या सर्व विषयांवर तज्ज्ञांचं मार्गदर्शन या कार्यशाळेत होईल. महादेश शेतकरी उत्पादन कंपनीचे प्रमुख सचिन नलावडे यांनी ही माहिती दिली. महादेश फार्मर कंपनी, कृषी विभाग सोलापूर आणि आत्मा यांच्या वतीनं या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं आहे. बार्शी येथील लोककलावंत संजय कांबळे यांना पुण्यात झालेल्या समारंभात अण्णा भाऊ साठे प्रभावशाली व्यक्तिमत्व पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. ज्येष्ठ साहित्यिक श्रीपाल सबनीस यांच्या हस्ते मानपत्र, गौरवचिन्ह देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. सावित्रीबाई फुले विद्यापीठ मातंग साहित्य परिषद आणि अण्णाभाऊ साठे अध्यासन यांच्या वतीनं या पुरस्कारासाठी कांबळे यांची निवड करण्यात आली होती. सोलापूरचे गायक डॉक्टर अतींद्र सरवडीकर यांनी रागमुद्रा आणि किराणा घराणा Tradition Evolution and Changing Trends अशा दोन ग्रंथांची निर्मिती केली आहे. मुंबईत झालेल्या एका कार्यक्रमात पंडित अरुण कशाळकर, संगीतकार कौशल इनामदार, मुंबई विद्यापीठाचे संगीत विभाग प्रमुख कुणाल इंगळे यांच्या हस्ते या ग्रंथांचं लोकार्पण करण्यात आलं. सोलापूरच्या कन्ना चौकातील श्री चौडेश्वरी देवी मंदिरात काल वेदमूर्तींच्या मंत्रपठणानं अखंड नंदादीपाची स्थापना करण्यात आली. तोगटवीर क्षत्रिय समाजाचं कुलदैवत असलेल्या या मंदिरात दिवसभर धार्मिक कार्यक्रम पार पडले. सोलापुरातील जिल्हा क्रीडा संकुलात भरवण्यात आलेल्या वरिष्ठांच्या चौथ्या जागतिक मानांकन लॉन टेनिस स्पर्धेच्या दुहेरी अंतिम सामन्यात संध्याराणी बंडगर यांनी तिहेरी तर राजीव देसाई यांनी दुहेरी विजेतेपद विजेतेपद मिळवलं. वन विभागाचे उप वनसंरक्षक कुलराज कुलराज सिंग यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह देऊन या विजेत्या टेनिसपटूंचा सन्मान करण्यात आला. शेवटच्या क्षणात काही संक्षिप्त घडामोडी. सोलापूर महापालिका आणि एमआयटी महाविद्यालय यांच्यात एआय संबंधी सामंजस्य करार झाल्यामुळं नागरिकांना जलद आणि प्रभावी सेवा देण्यास मदत होणार आहे, असं आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सांगितलं. सोलापूर जिल्ह्यातील आता ऑनलाईन प्रक्रियेतून अर्ज मागवले जातील, असं उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रसाद मिरकले यांनी सांगितलं. आता तापमान. सोलापुरात काल बुधवारी नोंदलं गेलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल अठ्ठावीस पूर्णांक सात, किमान तेवीस पूर्णांक आठ. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. पंढरपूरच्या मंगल शहा यांना विद्यापीठाचा जीवनगौरव पुरस्कार जाहीर. पोलीस दलाकडं असलेल्या प्रलंबित प्रकरणांची संख्या कमी करण्याची सूचना आणि रविवारी सोलापुरात आंबा उत्पादक शेतकऱ्यांसाठी कार्यशाळेचं आयोजन. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार. आता घडामोडी विस्तारानं. पुण्य.